भारताचं संविधान आहे पहा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. केव्हा झाला स्वतंत्र? पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस. परंतु कोणता देश चालवायचं म्हणलं तर त्या देशात देश चालवण्याकरता राज्यघटना आवश्यक असते पहा, संविधान आवश्यक असतं, आहे का नाही? संविधान नसेल तर देश चालेल का? आहे का नाही? संविधान दिन त्याला आपण का म्हणतो? विधी दिन म्हणतो आपण त्याला, कायदा दिन म्हणतो पहा. मग प्रत्येक देश चालण्याकरता देश त्या देशाकरता संविधान लागतं, राज्यघटना लागते. मग ज्यावेळेस आपला भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा आपला भारताची राज्यघटना होती का? नव्हती. मग देशाचा कारभार चांगला चालण्याकरता संविधान लागतं. मग असं ठरवलं पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर संविधान सभेची निर्मिती झाली. मग मसुदा समिती स्थापन केली आणि त्या मसुदा समितीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल अशा महान थोर नेता त्यामध्ये समावेश होता. आणि त्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग या लोकांनी काय केलं? अमेरिका असेल, जपान असेल, अशा अनेक देशांच्या संविधानाचा अभ्यास केला आणि जे चांगले चांगले मुद्दे होते ते सर्व मुद्दे एकत्र केले आणि सर्व देश हे पोरी हो, बोलू नका ना, मांड्या घाला बरं. त्या राज्यघटनाचा, त्या देशातील संविधानाचा या लोकांनी अभ्यास केला आणि सर्व चांगले कायदे, सर्व चांगले टॉपिक एकत्र करून या भारतीय संविधान निर्मिती त्यांनी केली. आणि याच्यामध्ये सर्वात मोठं श्रेय कोणाचं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. मग हे संविधान तयार करण्यात त्यांना किती दिवस लागले? ते काय एका दिवसाचं काम होतं का? एका महिन्याचं काम होतं का? हा, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस, म्हणजे कमीत कमी तीन वर्ष त्यांनी या संविधानाचा अभ्यास केला आणि त्यानंतर ते संविधान तयार झालं. आणि ते संविधान कधी तयार झालं? सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी या संविधान सभेनं ते संविधान मांडलं, त्याच्यावर विचार विनिमय केला आणि त्यानंतर या संविधान सभेची निर्मिती झाली. आणि सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजीपासून आपण या संविधानानुसार आपण आपल्या देशाचा राज्यकारभार पाहतो. मग या संविधानामध्ये काय आहे? या संविधानामध्ये आपले मूलभूत अधिकार दिलेले आहेत, आपले हक्क दिलेले आहेत. देशाचा कारभार कसा पाहावा, नियम कसे आहेत, हक्क कसे आहेत, मूलभूत अधिकार कोणते, या सर्वांचा विचार विनिमय या संविधानामध्ये आहे. पहा, मग विधिमंडळ असेल, संसद असेल, न्यायपालिका असेल, या सर्वांचं कामकाज कसं चालावं हे सर्वांची माहिती या संविधानामध्ये लिहिली पहा. मग सव्वीस नोव्हेंबर हा दिवस का निवडला बरं त्यांनी? का निवडला असेल? हाच दिवस का निवडला? दोन हजार पंधरा पासून आपल्या भारत देशाने संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली. कोणत्या सालापासून? कोणत्या सालापासून? हा, दोन हजार पंधरा या सालापासून आपल्या भारत देशामध्ये संविधान दिन साजरा केला केला जाण्याचं सर्वांना सांगण्यात आलं पहा. कारण त्या वर्षी
समोर लक्ष द्या सरांकड.
दोन हजार पंधरा साली डॉक्टर आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पंचवीसावी जयंती होती दोन हजार पंधरा साली. आणि त्यामुळं दोन हजार पंधरा सालापासून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आपला भारतीय संवाद संविधान दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा करण्याचं सर्वांनी ठरवलं, त्याला संमती दिली. आणि त्या दिवसापासून आपल्या भारत देशामध्ये दरवर्षी आपण हे भारतीय संविधान दिन मोठ्या थाटाताटामध्ये, थाटामाटामध्ये, प्रत्येक शाळेमध्ये, सरकारी कार्यालयामध्ये आपण साजरा करतो पहा. मग आज पण आपल्या शाळेमध्ये आपण हा संविधान दिन आज साजरा करणार आहोत. मग तो साजरा कसा करायचा? शाळेमध्ये त्याची उद्देशिका वाचायची, विद्यार्थ्यांना त्याबद्दल माहिती सांगायची. ए शांत बस रे. देशाबद्दल, आपल्या नेत्याबद्दल, जे थोर नेते आहेत, महात्मे आहेत, हुतात्मे आहेत, त्यांच्याबद्दल माहिती सांगायची, त्यांचे पोवाडे व्हायचे, विविध स्पर्धा आयोजित करायच्या, वक्तृत्व स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, या स्पर्धा शाळेमध्ये, सरकारी कार्यालयामध्ये आयोजित करून आपल्या देशामध्ये, पूर्ण देशामध्ये आज आपण आपला भारतीय संविधान दिन साजरा करणार आहोत. तेव्हा आज या ठिकाणी आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना आणि शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी माझ्यातर्फे या संविधान दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि यानंतर.